मागील काही दिवसांपासून पुढे आलेल्या दूध भेसळ प्रकरणामुळे आपल्यासारख्या शेतकरी, ग्राहक आणि संपूर्ण समाजात चिंता निर्माण झाली होती. पाण्याची, केमिकलची अथवा सिंथेटिक पदार्थांची भेसळ करून दूध विकले जात होते. मग यावर आळा बसणार तरी कधी? दूध भेसळ रोखण्यासाठी काही पावले उचलली गेलीत का? सरकारने यासाठी काय धोरणे आखली? शेतकरी आणि ग्राहकांसाठी निर्णय घेण्यात आलेत का? याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. नमस्कार शेतकरी बंधूंनो, Palvi Agrico मधून मी मोनिका. आजच्या या खास व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत अखेर दूध भेसळ प्रकरणावर सरकारसोबतच अन्न आणि ड्रग्ज प्रशासनाने काय पावले उचलली. शेतकरी बंधूंनो, जसं की आपण सर्वांनी मागच्या देखील व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल की मागच्या काही दिवसांमध्ये गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोत यांनी संसद भवनाच्या आवारामध्ये दूध भेसळ कशी केली जाते याचे प्रात्यक्षिक सर्वांसमोर करून दाखवले होतं. त्यानुसार हे प्रकरण पुढे आले आणि यावर देवेंद्र फडणवीस यांनी कठोर पावले देखील उचलत नक्कीच तोडगा काढू असे देखील सांगितले होते. त्यानुसार दूध भेसळ रोखण्यासाठी अन्न आणि औषध प्रशासन विभाग अधिक सक्रिय झाला असून यावर येणाऱ्या काळात कडक कारवाई करण्यात येईल असे देखील बोलले जात आहे. यावेळी अन्न आणि औषध प्रशासन राज्यमंत्री योगेश कदम यांनी देखील सांगितले की आरोग्याशी संबंधित दुधाची भेसळ रोखण्यासाठी आणि केलेली चाचणी न्यायालयात टिकवण्यासाठी on the spot milk scan चाचणी युनिट उभारणार असल्याचे त्यांनी व्यक्त केलं आहे. नागरिकांच्या जीवाशी खेळल्या जाणाऱ्या अशा अतिशय भयंकर दूध भेसळ प्रकरणांसाठी अन्न आणि औषध प्रशासन प्रकरणाच्या सक्षमीकरणासाठी मी प्रयत्नशील राहील असे देखील योगेश कदम यांनी म्हटले. दूध भेसळ ओळखण्यासाठी आधी प्रयोगशाळा देखील कमी असल्याने त्याला तीन ते चार महिन्यांचा कालावधी लागत होता. आता मात्र प्रयोगशाळांमध्ये वाढ होऊन वेगवेगळ्या विभागांमध्ये आठ प्रयोगशाळा उभारल्याने चाचणी अहवाल एका महिन्याच्या आतच तयार होईल असे म्हटले जात आहे. त्यानुसार त्वरित दूध भेसळ ओळखण्यास देखील मदत होईल. या अहवालानुसार दूध भेसळ आढळली तर कडक कारवाई देखील करण्यात येणार आहे. हा निर्णय खरंच ग्राहक आणि शेतकरी दोघांसाठी दिलासादायक ठरेल असे वाटते, कारण आपल्याला रोज मेहनत करून मिळवलेलं दूध जरी भेसळीच्या नावाखाली वाईट प्रतिमा कमवत असेल तर त्याचा थेट फटका हा आपल्या शेतकऱ्यालाच बसणार आहे. आता मात्र सरकारच्या या निर्णयामुळे बाजारामध्ये दूध भेसळ करणारे थरथर कापायला लागलेत. दूध स्कॅनमुळे दूध शुद्ध की भेसळयुक्त हे काही सेकंदात समजणार आहे. त्यामुळे ग्राहक निश्चिंत होतील आणि शेतकऱ्यांवरील देखील ग्राहकांचा विश्वासही टिकून राहील. तर शेतकरी बंधूंनो, ग्राहकांना शुद्ध दूध पुरवणे हीच आपली ओळख आहे. शुद्ध दूध देऊन आपण या बाजारपेठेमध्ये टिकणार आहोत आणि सरकारनं उचललेल्या या पावलामुळे भेसळखोरांना नक्कीच आळा बसेल असं दिसतंय. यावर तुम्हाला काय वाटतं? खरंच अशा प्रकारच्या दूध स्कॅन चाचण्यामुळे दूध भेसळीवर आळा बसेल का? आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा. तसेच हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या बाकी दूध उत्पादक शेतकरी बंधूंना देखील हा व्हिडिओ पाठवायला विसरू नका. धन्यवाद.